शेतकरी समाजातील आदरणीय सदस्यांनो, आम्ही समजतो की आगामी kharif हंगामासाठी योग्य वाण निवडणे हे एक आव्हानात्मक काम असू शकते. बाजारात अनेक पर्याय उपलब्ध असल्याने कोणती सोयाबीन व्हेरायटी निवडायची याबद्दल संभ्रम आणि अनिश्चितता वाटणे स्वाभाविक आहे. म्हणूनच आम्ही आपणास मार्गदर्शन करण्यासाठी आणि निवडीच्या निर्णयात स्पष्टता देण्यासाठी आलो आहोत. आज आम्ही आपल्यासाठी यशोदा सीड्सला तुमच्या पसंतीचा कृषी भागीदार म्हणून निवडण्याचे एक आकर्षक कारण देत आहोत. आमच्या रिसर्च सोयाबीनच्या नवीन श्रेणीमध्ये यशोदा 9041 अनेक प्रमुख कारणांसाठी एक उत्कृष्ट वाण आहे. त्यातील पहिले कारण, यशोदा 9041 मध्ये उच्च उत्पादन क्षमता आहे. 85 ते 90 दिवसाच्या कमी कालावधीत भरपूर उत्पादन देण्याची क्षमता. त्याची क्षमता खरोखरच अपवादात्मक आहे. याचा अर्थ तुम्ही तुमची उत्पादकता वाढवू शकता आणि बाजारातील मागणीचे प्रभावीपणे भांडवल करू शकता. दुसरे म्हणजे यशोदा सीड्सच्या समर्पित कृषी तज्ज्ञ टीमने ही विविधता विकसित करण्यासाठी व्यापक प्रयत्न आणि अनुसंधाने गुंतविली आहेत. कठोर संशोधन आणि अनुवंशिक शुद्धता तंत्राद्वारे आम्ही खात्री केली आहे की यशोदा 9041 रोगप्रतिकारक शक्ती, विविध हवामान परिस्थितीशी जुळवून घेण्याची क्षमता आणि उत्कृष्ट कृषी वैशिष्ट्यासह उत्कृष्ट गुणधर्म प्रदर्शित करते. यशोदा 9041 येलो मोझॅक व्हायरस प्रति सहनशील आहे. यशोदा 9041 आमच्या उत्पादनासह तुम्ही आमच्या कार्यक्षमतेवर आणि क्षेत्रातील अग्रेसर वाटचालीवर विश्वास ठेवू शकता. शिवाय यशोदा 9041 मध्ये एक अद्वितीय वैशिष्ट्य आहे, जे त्यास इतर जातीपेक्षा वेगळे करते. प्रत्येक शेंगामध्ये 3 ते 4 सोयाबीनचे दाणे असतात. हे विशेषतः थेट उत्पन्नाच्या वाढीवर परिणाम करते, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या उत्पादनात चमत्कारिक वाढ साध्य करता येते. तिसरे म्हणजे यशोदा 9041 यांत्रिकी कापणीसाठी उपयुक्त असून यामुळे आपल्या मजुरी खर्चात सुद्धा बचत होते, म्हणजे उत्पन्न अधिक खर्च कमी. चौथे, जास्त अनुवंशिक शुद्धता असल्यामुळे झाडाची उंची 2 ते 2.5 फूट वाढते. त्यामुळे प्रति झाड 200 ते 250 शेंगा, म्हणजेच 20 ते 25% उत्पन्न अधिक. शेवटी प्रिय शेतकरी बंधूंनो, आगामी kharif हंगामासाठी योग्य वाण निवडण्याच्या पेच प्रसंगाचा सामना करताना अतुलनीय फायद्यांचा विचार करा. यशोदा 9041 आणि तुमच्या कृषी समृद्धीसाठी यशोदा सीड्सची अतूट बांधिलकी ऑफर केली आहे.